नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सोयाबीनच्या भावावर प्रचंड परिणाम करणारी अपडेट आणि ही अपडेट आली आहे मित्रांनो ब्राझील मधून. होय मित्रांनो, आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण ब्राझीलमध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर ब्राझीलमध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सोयाबीनच्या भावावर प्रचंड परिणाम करणारी अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो ब्राझील मधून. होय मित्रांनो, आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण ब्राझीलमध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी ब्राझील आणि देशातील सोयाबीनच्या बाजार भावाचा या ठिकाणी सहसंबंध काय आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. मग आजच्या कंडिशनला बघा मित्रांनो, देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव हा चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान आहे. पण एक अपडेट ब्राझील मधून आली आणि सोयाबीनच्या भावावर प्रचंड परिणाम करून गेली असं म्हणायला हरकत नाही. कारण ब्राझील मधील सर्वात महत्वाच्या व सर्वात मोठ्या सोयाबीन उत्पादक राज्यामध्ये मागच्या काही दिवसापासून जोरदार पाऊस झालाय, यामुळे सोयाबीनचं उत्पादन वाढण्याची शक्यता वर्तविल्या जात आहे. जर ब्राझीलमधील या पावसामुळे सोयाबीनच्या उत्पादनात अपेक्षेपेक्षा जास्त वाढ झाली तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता काही काळ तरी दूर सारल्या जाणार. यामुळे ब्राझीलच्या या अपडेटचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती होणार. पण देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव एवढ्या खालच्या स्तरावर आहे की इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव आणखीन कोसळेल अशी शक्यता नाही. म्हणून इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता आहे, सपोर्ट मिळू शकतो पण प्रचंड तेजीची शक्यता नाही. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असताना एकदा सोयाबीनची विक्री न करता टप्प्याटप्प्यानं तेजीवरती करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल मित्रांनो आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. ज्याच्यामध्ये चार हजार आठशेच्या भावावर पंचवीस टक्के, पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के आणि पाच हजार शंभर पाच हजार दोनशेच्या भावावर उर्वरित पंचवीस टक्के सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे आपला होईल मित्रांनो या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.